मी मिलिंद जाधव, TV10.
Okay.
हां.
Okay okay.
आता तुम्हाला जायचं आधी तुम्ही सुद्धा एम्प्लॉई आहात का मॅडम? तुम्ही कधी बाहेर लागलेला आहे? नाव काय मॅडम आपलं?
तृप्ती.
मग अभिमान वाटत नाही का त्याचा? लावून फिरा. मी तर सगळ्यांना दाखवत फिरलो असं, हो का मी महानगरपालिकेत आहे. वॉचमन जरी असं ना, मी म्हटलं हे वॉचमन आहे मी महानगरपालिकेमध्ये. एनिवे, तिथं ते दिसतंय बघा आता आतमध्ये साहेब लोकांना. चला ठीक आहे.
व्हिडिओ का काढताय? व्हिडिओ का काढताय? व्हिडिओ का काढताय?
तुम्ही हा प्रश्न का विचारलात मला सांगा. पहिली गोष्ट म्हणजे मी प्रश्न का काढला?
फोटो का काढताय म्हणलं?
तुम्ही तो प्रश्न विचार. नाव सांगा साहेब आपलं. साहेब नाव सांगा. तुम्ही एम्प्लॉई आहात का? नमस्ते मॅडम, तुम्ही एम्प्लॉई आहात का? आज फक्त मी चेक करतोय की I card, तुम्ही जे एम्प्लॉई आहात ना? एम्प्लॉई आहात ना? I card कुणी कुणी घातलं आहे एवढं फक्त मला बघायचं आहे. तुमचं नाव काय मॅडम? ठीक आहे मॅडम, आपलं नाव काय मॅडम?
अतिशा भोसले.
ओके, अतिशा भोसले. ठीक. एम्प्लॉई आहे का? I card, I card sir, employee आहात का तुम्ही? I card का नाही घातलं? हो का, तुमच्या इथे बॉयनं सुद्धा घातलेलं आहे, तुम्ही का नाही घातलं? हे तुमचं नाव का? प्रशासन अधिकारी. मी I come in sir?
Yes sir, या.
हां,
या की.
मला ओळखता का सर?
बरोबर आहे, बाई, चेहरा बरं आहे.
हां हां, मी मिलिंद जाधव, TV10.
बरं बरं.
प्रशासन अधिकारी आहात तुम्ही?
मी अधीक्षक आहे प्रश्न.
ठीक आहे, म्हणजे अधीक्षक आहात.
हो.
बसा ना सर, बसा की सर. तुमचा केबिन आहे तुमचा. मला दोन तीन प्रश्न विचारायचे. तुमच्या ऑफिसमध्ये CCTV आहे का?
बाहेर बाहेर म्हणजे ऑफिस नाही, पण बाहेर बाहेर आहे.
का नाही आहे, हा एक पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे लोक जेव्हा I card घालत नाहीत तेव्हा त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करता?
हां,
तिसरी गोष्ट म्हणजे I card घालून सुद्धा लपून ठेवतात, आतमध्ये शर्टच्या आतमध्ये घालतात, खिशामध्ये ठेवतात, म्हणजे जे तुम्ही सुद्धा केलेलं आहे, जे सुद्धा तुम्ही केलेलं आहे, असं का करायचं?
बरोबर. माझं सुद्धा.
आणि याचं फक्त तुम्ही पुढच्या वेळी काय कारवाई करणार ते बघता. असं तुमचं अभिनंदन, तुम्ही I card घातलेलं आहात, तुम्ही घातलेले आहे आणि दर्शनी भागात तुम्ही ते लावलेलं आहे.
हां,
तर नाही, अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार हे मला पुढच्या वेळी तुम्ही सांगा.
सर सॉरी करतो.
आता मी सगळं शूटिंग घेतलेलं आहे, मी ते टाकणार आणि पुढच्या वेळी तुम्हाला विचारणार. आपलं नाव काय सर?
भरत काय, भरत काय.
भरत काळे साहेब. येस सर, धन्यवाद. आता सुद्धा कुणीही I card घातलेलं नाही आहे.
चालेल, समजते
आणि दुसरी गोष्ट म्हणजे रिटर्न द्या सर, रिटर्न समज द्या, रिटर्न मला ते बघायचं आहे.
ओके.
आणि तुमच्याबद्दल मी वरिष्ठांना विचारीन.
चालेल,
हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे CCTV कधी बसवणार आहे? तुमच्या केबिनमध्ये CCTV हवा आहे, असा तो विषय आहे.
चालेल, देतो समजून.
ओके.
सर, तुमचं अभिनंदन. तुमचं अभिनंदन म्हटलं. तुम्ही I card घातलेलं आहे, फक्त दर्शनी भागावर घाला. आपल्याला अभिमान असायला पाहिजे, ते आत ठेवायचा नाही. मॅडम नमस्ते. मॅडम, तुम्ही एम्प्लॉई आहात का? हां, मग तुम्हाला I card मिळालं आहे का?
पण आम्ही 6 मंथवाले एम्प्लॉय आहोत आम्हाला.
माझा प्रश्न असा आहे की I card मिळालं आहे का? तुमचं जे काय असेल तुमचं ते नाव तुमचं आहे का? का नाही? ते नाव दीपक हिंग. सर, तुम्ही एम्प्लॉई आहात का? तुमची पोस्ट काय आहे मॅडम?
सर, मी क्लार्क.
बरं, परमनंट आहात का?
नाही.
बरं, मग तुम्हाला I card दिलं गेलं आहे का नाही?
I card आम्हाला अजून तरी नाही दिले, कारण आत्ताच आम्ही जॉईन झालो.
मग ताबडतोब तुमचा एक अर्ज जाऊ द्या तुमच्या विभाग प्रमुखांना. सर, तुम्ही I card का घातलं नाही आहे?
आहे, लेस आहे.
नाही, तसं नाही. I card दर्शनी भागावर दिसावं असं घालायचं. तुमच्या बॉयनं सुद्धा घातलंय साहेबा, तुम्ही घाला. आता बघा, ते विद्युत विभाग त्यांनी घातले बघा, खूप छान पद्धतीनं, बरं वाटतं. नमस्ते सर, येऊ का सर? हां, मी मिलिंद जाधव, TV10. हां, नाही नाही, बसत नाही. बसा बसा सर. तुम्ही एम्प्लॉई आहात का?
नाही नाही,
अच्छा, एम्प्लॉई नाही, मग नको, मग ठीक आहे. सर, तुम्ही एम्प्लॉई आहात का?
इथंच.
एम्प्लॉई आहात का सर?
हो सर.
हां, मग तुमचं I card का नाही आहे? आणि I card नसेल तर तुम्ही हेड म्हणून, तुमच्या विभागाचे वरिष्ठ म्हणून त्यांना सांगा. तुमचं अभिनंदन सर, तुम्ही नुसतं I card घातलेलं नाही आहे, तर ते दर्शनी भागावर घातलेलं आहे, लपवलेलं नाही आहे. तुम्हाला तुमच्या पदाचा अभिमान आहे आणि आम्हाला तुमचा अभिमान आहे. तर धन्यवाद सर. आपलं नाव सांगा फक्त.
विनोद मुरमुरे.
विनोद मुरमुरे. अच्छा, ते मागचं नाव विनोद मुरमुरे. धन्यवाद सर. बाकी काही विषय नव्हता आजचा. Yes sir. मित्रा, तुझी पोस्ट काय आहे?
सर, मी ह्याच्यावर आहे, कॉन्ट्रॅक्टवर.
पण I card आहे का नाही? कॉन्ट्रॅक्टर सुरू I card सगळं I card असायला पाहिजे आणि ते लावायला पाहिजे. सगळे एम्प्लॉई आहेत का?
नाही, बोला.
सगळे एम्प्लॉई आहेत का?
हो, आपले स्वच्छच आहेत आम्ही.
स्वच्छते पण एम्प्लॉईच आहे ना? I card असतं का तुम्हाला? हां, ते I card घाला. कुणी घातलेलं नाही आहे. तुमच्या दोघांचं अभिनंदन, I card घातलेलं आहे. तुम्ही सुद्धा सुरक्षा रक्षक आहात का? मग
सहाय्यक अतिक्रमण निरीक्षक.
हा, म्हणजे महानगरपालिकेचे आहात ना? म्हणजे SID SI पैकी तुम्ही अतिक्रमणचे.
अतिक्रमण
अच्छा, हां, इंजिनियर. हा, तुम्हाला I card दिलं गेलं आहे का नाही?
आहे की आहे.
मग का घालत नाही? आपलं नाव काय साहेब?
युनिफॉर्मच घातलेला आहे.
साहेब, तुम्हाला एक माहिती सांगू का? युनिफॉर्म वेगळा, I card वेगळं. जर युनिफॉर्म दिला असेल तर I card तुम्हाला का देतील?
नाही, बरोबर आहे.
लक्षात आलं का? ही उत्तरं नका देऊ साहेब कॅमेऱ्यावर.
आहे, माझ्याकडे I card आहे. त्याची लेस तुटलेली असल्यामुळं ते ओरिजिनल I card, original I card.
मग मग लेस I card आहे ना? तुम्हाला नियम माहिती आहे का? दर्शनी भागावर घालायचं असतं. तुटलं ना, साधी दोरी बांधा, तिथं ठेवा, ते दिसायला पाहिजे. हे महत्त्वाचं आहे.
तुटल्या.
अशी रिक्वेस्ट आहे सर आमची, आणि अशी नका उत्तर देऊ साहेब. बाकी काय नाही, वाईट वाटतं आम्हाला. तुमचं दोघांचंही अभिनंदन. मी तुम्हाला नावचं विचारणार नाही आणि हेच नाही. तुम्ही I card दर्शनी भागावर घालतात आणि परत आतमध्ये खिसा बिसा ठेवतात. सर, एम्प्लॉई आहात?
नाही नाही.
अच्छा, हां, ठीक आहे, ठीक. नागरिकांचं काम करा सर, हे फार महत्त्वाचं आहे. एक वेळ I card नाही ठेवलं तरी चालेल.
सर धन्यवाद. I card परत एकदा सर, I card. नाही नाही, त्याला दोरी बांधा आणि घालून हे करा. नमस्ते मॅडम, मी मिलिंद जाधव, TV10. तुम्ही परमनंट आहात का एम्प्लॉई? I card का नाही घालत मॅडम? तुमचं तुम्ही जरी नंतर घातलं असेल तरी तुमचं अभिनंदन, पण ते लपवलंय का साहेबा? तुम्हाला तुमच्या खुर्चीचा अभिमान नाही आहे का? <laughs> दर्शनी भागावर दिसेल असं घालायचं, दिसेल असं घालायचं आहे साहेबा. अरे अण्णा,
माझं झालेलं तयार दाखवलं तुला, साईन पण सगळ्या झाल्या. मान्यता घेऊ दे सर, काय म्हणतात ते बघू दे ना आता.
मॅडम तुमचं अभिनंदन, I card घातलं तुम्ही, धन्यवाद धन्यवाद. म्हणजे अगोदर घातलं असेल नसेल हा विषय वेगळा, पण घाला, बाकी काय नाही. हां, आता सांगतो मित्र, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो. मी मिलिंद जाधव, TV10, मी पत्रकार आहे, पण सामान्य नागरिक जरी व्हिडिओ घेऊन आला त्याला हा प्रश्न विचारू नका. हां, त्याचा तो हक्क आहे, तुम्ही त्याचा बेसिक हक्क विचारताय, असं करू नका. आपलं नाव काय साहेबा?
कारंजकर. कारंजकर.
कारंजकर. आणि पोस्ट काय आपली?
क्लार्क.
क्लार्क. ओके, तुम्हाला हे नियम माहीत असायला पाहिजे, प्लीज समजून घ्या. धन्यवाद धन्यवाद. I card घातले त्यांना आमचा सगळा आमचा सलाम पुणेकरांतर्फे. Yes sir. Sir एक मिनटं, तुम्ही महानगरपालिकेचे एम्प्लॉई आहात का? काय म्हणून आहात?
आरोग्य निरीक्षक.
आरोग्य निरीक्षक. तुम्हाला I card देण्यात आलं आहे का नाही?
आहे ना.
मग का घातलं नाही?
नेमप्लेट आहे ना माझी.
हां, तुम्हाला एक कल्पना देतो सर, आज शेवटचं. हां, हे आता म्हणजे खून गाठ बांधा, नेमप्लेट वेगळं, नेमप्लेटमध्ये नाव बी सगळं आहे, पण I card हा तुमचा पुरावा आहे. नेमप्लेट हे कुणी बनवू शकतं, पण ते घालावं दर्शनी भागावर दिसेल असं, दिसेल असं.
I card बी आहे माझी, आहे लगेच.
प्लीज. नाव काय म्हटलं सर आपलं?
सरोदे, सरोदे.
सरोदे साहेब. मला म्हटलं का? मला म्हटलं का जावा म्हणून? हां, ते तुम्हाला उत्तर देतो मी, सगळं सगळं उत्तर देतो तुम्हाला, देतो देतो. हां, ह्यांचं झालंय आता. हां, आता तुमच्याकडे येतो, सांगतो सांगतो सगळं सांगतो, सगळं उत्तर देतो साहेब तुम्हाला, खास करून तुम्हालाच. फक्त मी एक प्रश्न विचारतो तुम्हाला, तुम्ही महानगरपालिकेचे एम्प्लॉई आहात का? हां, आणि तुमचं नाव काय साहेब?
किशोर कदम.
किशोर?
कदम.
म्हणजे हे जे तिथे लिहिले ते नाव तुमचं नाही आहे?
ते सुट्टीवर आहे.
हां, तुम्ही काय म्हणून आहात?
शिपाई.
शिपाई म्हणून आहात. शिपाई म्हणून आहात ना, तर तुम्हाला मी एक माहिती सांगतो. मीच नाही, मी तर मिलिंद जाधव TV10, मी पत्रकार आहे, पण नागरिक जरी आला त्याला हा प्रश्न विचारू नका.
का?
हो, ह्यांचे साहेब कोण आहेत?
साहेब समोर आहे आपण.
हां, मग चला, तुम्हाला आता मी तिथं उत्तर देतो तुम्हाला.
तुम्ही शूटिंग करताय तुम्हाला विचार, शूटिंग का करता म्हणून विचारलं.
शूटिंग का काढता म्हणजे हा माझा अधिकार आहे आणि ते तुम्हाला माहीत नाही.
कोण म्हणतो? कोण म्हणतो मला अधिकार तुम्हाला?
ते तुमच्या साहेबांना विचारा.
हे नंतरची गोष्ट आहे.
ते नंतरची गोष्ट आहे.
हो.
अहो, काय बोलताय?
साहजिक आहे ना, शूटिंग का करता मी ऑफिसची मला सांगा.
हां हां, चला मग माझ्याबरोबर चला, साहेबांच्या केबिनमध्ये चला. चला चला, केबिनमध्ये चला. तुम्हाला म्हणजे माहितीच नाही आहे तुम्हाला.
मला माहिती
चला चला, या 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 या. कोण आहे तुमचे साहेब?
आहे की आतमध्ये.
कुठले? दानगट साहेब. हां, चला. सर एक मिनटं सर, सॉरी, एक मिनटं येऊ का सर? सर, या माणसानं मला चक्क अडवलं बरं का, आणि हा ह्याला माहीत नाही आहे. ते दानगट साहेबांशी बोलू द्या, मला ते रेकॉर्ड करायचे आहे. विचारा त्यांना, प्रश्न विचारा आणि याच्यावर काय कारवाई करणार ते सुद्धा तुम्ही ठरवा सर.
काय
हे सर शूटिंग काढतोय म्हणजे तुम्ही शूटिंग का काढता म्हणून तो विचारलं, बाकी काय नाही.
तुम्ही त्यांना ओळखलं होतं?
नाही, त्यांना शूटिंग मोबाईल घेऊन काढत होते, मला का काढतो?
I card वगैरे?
हां.
I card नाही घातलं.
सर, ह्यांना लेखी हे द्या आणि ह्यांना सांगा शूटिंगबद्दल ह्यांची माहिती सांगा आणि मला ते कॉपी शेअर करा.
ठीक आहे. नोटीस देतो.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, प्रेमानं सांगू शकलं असता हा, पण उर्मटपणे बोललेलं आहे आणि असं आपल्या ह्याच्यामध्ये नसायला पाहिजे.
हा, बरोबर आहे. ठीक आहे. ठीक आहे.
थोडं प्लीज तुम्ही ते मला हां उद्यापर्यंत मला पाठवा. कळालं तुम्हाला? हां, आता इथनं पुढे कुणालाही अडवू नका.
आरोप निर्माण.
हां, चला सर. हां, आता पहिला प्रश्न आहे की I card का नाही आहे सर? एक मिनटं सर, तुम्ही एम्प्लॉई आहात ना?
हा, बोला. हो.
हां, I card का घातलेलं नाही आहे?
I card विसरले आज.
विसरले आजच?
आज विसरले. रोज असतं.
अरे, तुमच्याबरोबर नाहीच आहे, तुमच्याकडे आत्ता नाहीच आहे म्हणजे.
आत्ता नाही.
असं नका करू सर. तुमचं कॉन्ट्रॅक्टर आहे, बरं. सर, तुम्ही एम्प्लॉई आहात का महानगरपालिकेचे? सर नमस्ते सर, एक मिनटं सर. मी मिलिंद जाधव, TV10. काय पोस्ट आहे सर तुमची?
शिपाई.
शिपाई. I card का घातलेलं नाही आहे?
राहिले आता गडबड.
सर, पुढच्या वेळी I card घाला, मी येणार, I card घाला. ओके, चला, आपल्यासाठीच आहे ते. अरे सॉरी, तुम्ही सर, मी आज इथं हेच केलं. मॅडम, तुमचं अभिनंदन आणि धन्यवाद नागरिकांतर्फे.
कशाबद्दल?
हां, तुम्ही I card घातलेलं आहे, तुम्ही वेळेवर कामावर बसलेले आहेत आणि तुम्ही पहिल्यांदा म्हणजे कॅमेरा बघून स्माईल दिलेलं आहे म्हणजे. आणि खरा अधिकारी जो असतो ना त्याला काही फरक पडत नाही. हे माहिती आहे का तुम्हाला, कॅमेराचं शूटिंग घ्यायचा नागरिकांचा बेसिक अधिकार आहे. तर तुम्ही ते स्माईलनं तुम्हाला आम्हाला हे केलेलं आहे, तर बरं वाटलं. आणि I card तर आहेच. फक्त एक काळजी करा मॅडम, महिलांसाठी खास करून तुमच्या जवळपास CCTV चालू असायला पाहिजे तुमच्या सुरक्षेसाठी. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.